बिग बिग स्वागत मित्रांनो सध्या महाराष्ट्रामध्ये एक रॅप अतिशय प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजत आहे आणि या गाण्यामधून भाजपची पूर्णपणे खिल्ली उडवल्याचं चिन्ह आहे हे गाणे सध्या सगळीकडेच लोक ऐकण्यासाठी आतुर असतात बघूया नेमके काय आहे गाण्याची बोल चालले अरे काय चालले तुझ्या मनात तुझ्या ध्याना तुझ्या डोक्यात तुझ्या ठोक्यात तुझ्या घर तुझ्या दारात काय चालले तुझ्या गल्ली तुझ्या गावात तुझ्या जिल्ह्यात तुझ्या राज्यात तुझ्या देशा देशात अरे देशात काय चालले चोरी चपाटी लांडी लबाडी बनवा बनवी फेका फेकी जुमल्याची गोडी बोलाची कडी अन बोलाचा भात कशाला करतोय गॅरंटीची बात काय चालले काय चालले चंचल ह्याला तोड त्याला फोड पक्ष पळव चिन्ह पळव पळू तर सुरत कर वॉशिंग मशीन मध्ये तू धुवून का क्लीन चिट गद्दारांना देऊन टाक चोक्यां खाली लाचारांना गाडून टाक लोकशाही मारून टाक काय चालले अरे चालले तरी काय डोक्यावर छप्पर नाही हाताला काम नाही घामाला दाम नाही नोकरीचा अरे चाललंय तरी काय बॉन्ड विकले रस्ते विकले विकले गल्ली बोर्ड जमिनी विकल्या पोर्ट विकले विकले विमानतळ टोल भरा कर भरा निमूटपणे सहन करा उद्योग पळवले सगळी दोस्तांसाठी खाऊन खाऊन मागे डोके पन्नास बोके एकदम ओके ओके नॉट ओके सावित्रीची लेख तू सह्याद्रीचा चावा तू शक्ती तुझी विशाल हाती तुझ्या मशाल